प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात सर्वात मोठा अपडेट शेतकरी मित्रांनो, 25 एप्रिलपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2991 रुपयांचा पीक विमा जमा करण्यात आलेला आहे आणि उर्वरित 993 कोटी रुपये आजपासून वाटपाला त्या ठिकाणी सुरू होणार आहे. सध्या राज्यामध्ये 3175 कोटी रुपयांचं वाटप त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, दोन ट्रिगर अंतर्गत 29 जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम आज सकाळपासून त्या ठिकाणी जमा करण्याचं काम सुरू झालेलं आहे. सकाळीच काही शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मेसेजेस सुद्धा आलेले आहेत. 2022, 2023 आणि 2024 मधील अग्रिम आणि वैयक्तिक क्लेमचं वाटप या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी उरलेले आहेत फक्त त्यांचीच यादी आता त्या ठिकाणी आलेली आहे. यात शेतकऱ्यांना पीक विमा आता मिळणार. सोयाबीन आणि कापूस या दोनच पिकासाठी आता पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा क्लेम मंजूर आहे अशा सातही विभागातील जिल्ह्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे, आज किती उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार आहे, सात विभागात नेमके कोणते जिल्हे पात्र आहेत, कोणत्या बँकेमध्ये पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत, सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, विमा कंपन्यांनी 29 जिल्ह्यामधील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात 25 एप्रिलपर्यंत त्या ठिकाणी 2191 कोटी रुपयाची पीक विमा भरपाई जमा केलेली आहे. शेतकऱ्यांना एकूण 3184 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यातून अजून 993 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्यातलीच काही रक्कम आज सकाळी त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना सध्या नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून भरपाई देण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. काही जिल्ह्यामध्ये या दोन ट्रिगरमधून भरपाई त्या ठिकाणी मिळत आहे, तर काही जिल्ह्यामध्ये केवळ एकच ट्रिगरमधून भरपाई त्या ठिकाणी मिळत आहे. राज्यातील 29 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा करण्याचं काम त्या ठिकाणी आता सुरू आहे. बघा, मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये भरपाई मंजूर झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, त्या ठिकाणी जालना असेल, बीड असेल, या तीनही जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 564 कोटी रुपयाची भरपाई मंजूर आहे. त्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यात 339 कोटी रुपये जमा करण्यात आले आहे, तर 224 कोटी रुपये त्या ठिकाणी प्रलंबित आहे, ते जमा करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. बघा, आता लातूर विभाग जर पाहिला आपण तर लातूर विभागामध्ये लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश होतो. या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना 1340 कोटी रुपयाची विमा भरपाई मंजूर आहे. त्यातील 1199 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे आणि अजूनही 140 कोटी रुपयांची जी काही विमा भरपाई आहे ते जमा करण्याचं काम त्या ठिकाणी आज सकाळपासून त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, बघा, विदर्भामध्ये जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी गोंदिया जिल्हा वगळता इतर सर्व जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली. मग त्यामध्ये अमरावती विभागामध्ये त्या ठिकाणी बुलढाणा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, वाशिम असेल आणि यवतमाळ असेल या जिल्ह्यांचा त्या ठिकाणी समावेश होतो. आता या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना एकूण जी भरपाई मंजूर झाली होती ती 629 कोटी रुपयांची पीक विमा त्यांना मंजूर झाला होता. त्यापैकी आता 433 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात आले आहे. तर अजूनही 195 कोटी रुपयांचं जमा करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. येत्या आठवड्याभरामध्ये ही पीक विम्याची रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी वितरित करण्यात येईल.
त्यानंतर आपण जर का बघितलं तर नागपूर विभागातील वर्धा झालं, नागपूर झालं, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना सुद्धा भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. नागपूर विभागामध्ये एकूण 201 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 180 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आतापर्यंत त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर 21 कोटी रुपये जमा करण्याचं काम त्या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आपण जर का पाहिलं तर नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव या 4 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर झाली आहे. त्यापैकी फक्त 27 कोटी रुपये आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात आले आहेत. तर उर्वरित 122 कोटी रुपये प्रलंबित असून ते जमा करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या आठवडेभरामध्ये हेही पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होतील. आता बघा, पुणे विभागातील त्या ठिकाणी अहिल्यानगर झाले, पुणे झालं, सोलापूर झालं या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 283 कोटी रुपयांचा जो काय पीक विमा आहे तो त्या ठिकाणी मंजूर झाला. आता ही सर्व भरपाई त्या ठिकाणी प्रलंबित आहे. या पुणे विभागातील जिल्ह्यामध्ये एकही रुपया त्या ठिकाणी आतापर्यंत त्या ठिकाणी मिळाला नाही. ही भरपाई जमा करण्याचे जे काही काम आहे ते त्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे असं कृषी विभागाकडून त्या ठिकाणी सांगण्यात आले आहे. त्यानंतर आपण कोल्हापूर विभागामध्ये जर का पाहिलं तर कोल्हापूर विभागामध्ये सातारा, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 15 कोटी 49 लाख रुपयांची भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली आहे. त्यापैकी 9 कोटी 67 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झाले असून अजून 5 कोटी 82 लाख रुपये जमा करण्याचे काम त्या ठिकाणी सुरू आहे असं कृषी विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगण्यात आले. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटलेली जर असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्हाला किती पीक विमा मिळाला आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झालाय का, कमेंटच्या माध्यमातून नक्की आम्हाला सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील एका नवीन माहितीसह, एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.